महाराष्ट्र राज्यात 2014 ते 2019 या काळात सत्तेत असताना एकूण 3,62,161 कोटी रुपये परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात आली होती. अडीच वर्षात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मोलाच्या मार्गदर्शनात आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही 5 वर्षाचे काम करून दाखवू हे पहिल्याच दिवशी ठणकावून सांगितले होते. त्याचाच प्रत्यय येत आता 2.25 वर्षात 3,14,318 कोटी रुपयांची गुंतवणूक आम्ही आणून दाखवली. दुसऱ्या तिमाहीची आकडेवारी अजून बाकी आहे. या येणाऱ्या गुंतवणुकीमुळे महाराष्ट्राच्या विकासात पडणारी भर आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे असलेले तंतोतंत मार्गदर्शन, महाराष्ट्राचा विजयी रथ खरोखरच इतर राज्याच्या तुलनेत महाराष्ट्रात सर्वाधिक गुंतवणूक करून महाराष्ट्राचा एक जोपासले आहे. गेले 2 वर्ष सातत्याने परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात क्रमांक 1 वर असलेल्या आपल्या महाराष्ट्रात 2024 ते 2025 या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत सुद्धा सर्वाधिक गुंतवणूक आली आहे. एप्रिल ते जून 2024 या पहिल्या तिमाहीत एकूण 70,795 कोटी रुपयांची गुंतवणूक आली आहे. दुसऱ्या क्रमांकावरील कर्नाटक 19,059 कोटी, तिसऱ्या क्रमांकावरील दिल्ली 10,788 कोटी, चौथ्या क्रमांकावरील तेलंगणा 9,023 कोटी, पाचव्या क्रमांकावरील गुजरात 8,508 कोटी, सहाव्या क्रमांकावरील तमिळनाडू 8,325 कोटी, सातव्या क्रमांकावरील हरियाणा 5,818 कोटी, आठव्या क्रमांकावरील उत्तर प्रदेश 370 कोटी, नवव्या क्रमांकावरील राजस्थान 311 कोटी. या सर्वांच्या बेरजेपेक्षाही अधिक गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आली आहे. थोडक्यात सांगायचे तर या तिमाही देशात आलेली एकूण गुंतवणूक ही 1,34,959 कोटी रुपये इतकी असून त्यापैकी 70,795 कोटी अर्थात 52.46% एकट्या महाराष्ट्रात आली आहे. देशातील एकूण गुंतवणुकीच्या 52.46% परकीय गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात. म्हणूनच खरोखरच महाराष्ट्र यशाच्या शिखरावर पोहोचण्याचे जे स्वप्न पाहिले होते ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनात प्रत्यक्षात उतरताना दिसत आहे.
तो अद्वितीय अशा प्रकारचा विकास या ठिकाणी आहे.
NCN न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक।